बारामतीच्या विमानतळावर काही वेळापूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांना घेऊन येणारं विमान वैमानिकाला धावपट्टी नसल्यामुळं धावपट्टीच्या खाली पडलं आणि अतिशय दुर्घटना घडलेली गंभीर. बारामतीलाच नाही तर राज्याला हादरवणारी ही घटना आहे. साहेब, फार वाईट घटना घडली, फार वाईट घटना घडली. हॅलो, फार वाईट फार वाईट घटना घडली. हो हो हो. हा दादा दादा संपले. हो हां हो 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 काढले. आता ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं. पण बहुतेक बारामतीलाच माहिती असेल. दिग्विजय दिग्विजय वाईट घडले. सॉरी. बारामतीच्या विमानतळावर काही वेळापूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांना घेऊन येणारं विमान वैमानिकाला धावपट्टी नसल्यामुळं धावपट्टीच्या खाली पडलं आणि अतिशय दुर्घटना घडलेली गंभीर. बारामतीलाच नाही तर राज्याला हादरवणारी ही घटना आहे.